ये विनोबा, बैस.
येथे तर हिमालयाची शांती व बंगालची क्रांती एकत्रच मिळत आहे.
कदाचित खरं असेल.
किती हा विनय तुमचा बापूजी.
हे खरं समजायचं का?
<laughs> काय बापू,
तुला मी येथे आश्रमात मुद्दामच बोलवले आहे. अहिंसेविषयी तू मला ज्या काही जिज्ञासा विचारला आहे त्याचे समाधान पत्रव्यवहाराद्वारे होऊ शकत नव्हते. त्यासाठी जीवनाला स्पर्श झाला पाहिजे. येथे येऊन राहिलास तर हळूहळू संवाद होऊ शकेल.
खरे तर मला हिमालयाचं खूप आकर्षण बापू, पण तेवढंच आकर्षण वंदे मातरम क्रांतीचंही. पण आता तेच आकर्षण थेट अहिंसेवर येऊन ठेपलं आहे.
त्यासाठी तुला निर्भय व्हावे लागेल, कारण निर्भयतेशिवाय अहिंसा असूच शकत नाही.
असं असेल तर मी निर्भय होईल बापूजी.
त्यासाठी तुला येथे आश्रमात येऊन राहावे लागेल. जर येथील जीवन तुला, येथील रहिवास तुला चांगला वाटला व आपले जीवन तुला सेवाकार्यात लावायचे असेल तर तू येथे येऊन राहावेस. त्यामुळे मला आनंदच होईल.
ठीक आहे बापू. एक गोष्ट विचारू का बापूजी?
अरे विचार ना, परवानगी काय मागतोस?
सत्य आणि स्वराज्य या दोघांपैकी तुम्हाला एकाची पसंती करायची वेळ आली तर तुम्ही काय निवडाल?
स्वराज्य सोडून सत्य स्वीकारेल.
ते का बापू?
कारण माझे सारे जीवन साधना, सत्याग्रह वगैरे परमेश्वराच्या शोध प्रित्यर्थ आहे. अर्थात सत्याला सोडून हा शोध व्यर्थच.
ये विनोबा ये, बैस तिथे. यावेळी बराच रमला विनोबा आश्रमात. खरं तर तू संन्यस्त वृत्तीचा माणूस, भटकंती हाच तुझा आवडता विषय. पण या फकीराच्या कुटीत गेले 8 महिन्यांपासून राहतोय, नवलच नाही का?
एक फकीर दुसऱ्या फकीरापाशी रमला, त्यात नवल काय ते माते.
इतका का आवडला हा फकीर? काय अद्भुत पाहिलं तुम्ही या माणसात?
आजपर्यंत कोणी सुद्धा देशसेवेसाठी सत्य, अहिंसा, ब्रह्मचर्य वगैरेची गरज आहे असं सांगितलं नव्हतं. पण या सिद्धांताच्या पायावर मानव समाजाची नवरचना करून समाजाला जो नवीन आकार दिला तो बापूंनी.
म्हणजे मी समजले नाही.
सत्य अहिंसेच्या आधारस्तंभावर यम, नियम, आचार, संहिता यांचा अभूतपूर्व असा हा जगाच्या पाठीवर पहिला प्रयोग होता.
पण हे लोकांना कितपत कळेल?
लोकांना कळो न कळो, मी तर असं म्हणेन भगवद्गीतेतील पूर्ण पुरुष स्थितप्रज्ञ आणि याची लक्षणे गीतेमध्ये दिसून येतात. पण अशा लक्षणांनी युक्त किंवा अशा लक्षणांच्या जास्तीत जास्त जवळ पोहोचलेला महात्मा म्हणजे बापूजी.
सुरुवातीला त्यांच्याशी जुळून घ्यायला मलाही खूप यातना झाल्या, पण नंतर मात्र सवय झाली. अगदी क्षुल्लक कामासाठीही माझे दागदागिने विकले, कोणाकोणाची सेवा करून घेतली. सृष्ट आणि दुष्ट जगात प्रत्येक प्रसंगानुरूप या सत्व परीक्षेमध्ये हा महात्मा कसा घडला आणि कसा परिपक्व झाला हे मी पाहिलंय माझ्या डोळ्यात.
आणि हे सगळं करत असताना व्यक्तिगत शुद्धीसाठी एक विचार व सामाजिक शुद्धीसाठी दुसरा विचार या दोघांचाही समन्वय करून दाखवलाय तो बापूंनी. हा महापुरुष देशाचे राजकीय स्वातंत्र्य व आध्यात्मिक विकास हे दोन्ही एकदमच साधू पाहत आहे.
कोणी सोबत असो वा नसो,
मी बापूंना भेटलो व मुग्धच झालो हे त्यांच्या अंतर्बाह्य एकतेमुळे. मला त्यांच्या सत्यनिष्ठेत काहीही कमतरता आढळली नाही. जर ती आढळली असती तर मी तिथे टिकलो नसतो. सामाजिक, राजकीय वगैरे समस्यांच्या उकलीसाठी त्यांनी आत्मज्ञानाचा उपयोग करून दाखवला.
त्यामुळेच रमला वाटतं तू येथे.
कदाचित दैवी गुण संपत्तीच्या ज्या कसोट्या संतांनी सांगितल्या आहेत त्या त्यांच्या कृतीत दिसून येतात. त्यांच्या प्रत्येक कृतीचा पाया हा आध्यात्मिक व नैतिक आहे.
कोटी स्वतंत्र आधुनिक भारताचे स्वप्न साकार होताना दिसत आहे.
तुझा आधुनिक भारत कसा असायला पाहिजे? शस्त्राने सिद्ध की सत्याग्रही सिद्ध?
मला तर दोन्ही महत्वाचे वाटू लागले बापूजी. सत्याग्रह महत्वाचा आहेत, पण अन्नवस्त्र साठ्याने देश समृद्ध असायला हवा आणि भौतिकदृष्ट्याही समृद्ध असायला हवा.
भौतिक सुख प्राप्ती हा भोगप्रधान संस्कृतीचा उद्देश असतो जेव्हा, आणि आध्यात्मिक आत्मशांती हा योगप्रधान संस्कृतीचा उद्देश. यात गफलत व्हायला नको.
पण बापू, विज्ञानाच्या सहाय्याशिवाय जीवनसृष्टीचा विकास अशक्य आहे बापू.
मान्य, विज्ञानाने जीवनसृष्टीचा विकास चालवलेला आहे, पण जीवनदृष्टीचा विकास हा आत्मज्ञानानेच होऊ शकेल. आत्मज्ञानाने अंतरंग प्रवेश केल्याशिवाय विज्ञानाच्या अंतराळ प्रवेशाला महत्त्व उरणार नाही आणि त्यामुळे विज्ञान अपकारक न बनता उपकारक बनेल.
पण बापू आशेने आपल्याला भौतिकदृष्ट्या मागासलेला म्हणून गणला जाईल.
तूही सुभाषच्याच मार्गावर चाललाय तो.
असं काही नाही बापू, पण अन्यायाचा प्रतिकार करायचा म्हणजे?
अन्यायाचा प्रतिकार करायचा, पण तो अन्यायी माणसावर हिंसक हल्ला करू नये, तर स्वतः त्रास सोसून अन्यायी माणसाचे मन परिवर्तन करायचे, असे ठरले आहे आपल्याच्यावर.
पण सत्याग्रह किंवा असहकार हा आत्मबलिदानाचा मार्गच आहे ना बापू.
आजकाल तूही सुभाष सारखंच बोलू लागला.
पण मला यात काहीच गैर वाटत नाही बापू. डावे आणि सत्य अहिंसेचे एक निर्मळ सुगंध अनुभवावा असे वातावरण फक्त आश्रमातच आहे. बाहेर पडून बघा आपला देश कोणत्या ज्वालामुखीतून खतखततो आहे.
तेही मी जाणतो जवाहर, पण सर्व विश्वामध्ये सत्यरूपी परमेश्वर बघायचा म्हणजे लहानात लहान लहानात लहान प्राण्यावर प्रेम करणे. अशा प्रकारच्या माणसाला कुठल्याही व्यवहारापासून दूर राहता येत नाही.
अनेक प्रसंगात अनेकानेक समस्या उभ्या राहिल्या, तरी तुम्ही विचलित झाला नाही. आपल्या तत्वप्रणालीपासून तशीभर सुद्धा दूर गेला नाही. एवढेच नव्हे तर आपल्या सहकार्यांना सर्व गोष्टी पटवून निर्णय घेता आणि कार्य तडीस नेता. पण यावेळी समस्या खूप वेगळी बापू. देश विभाजनाच्या मार्गावर आहे. मुस्लिम लीगची फाळणीची मागणी उग्ररूप धारण करू पाहते.
ती
नुसत्या फाळणीच्याच विचाराने देश थिजलाय.
पुढची शक्यता आहे, पण सत्य नाही. कोणत्याही विषयाला ताकद येते ती त्यातील सत्यामधून आहे, आणि सत्य हेच आहे, येथील हिंदू मुस्लिम एक आहे. बस. काय झालं? खूप तणावामध्ये दिसतोय.
उद्या तुमचा खून होणार आहे बापू.
मरणाची भीती तर खूप मागे सुटली आहे आणि तसंही मी खूप जगलोय. 79 वर्ष म्हणजे खूप झाले नाही का?
ही विनोदाची वेळ नाही बापू, खरंय ते सांगतोय.
पण हे सगळं तुला कसं माहीत? तो मारणारा तूच तर नाही ना?
हो बापू, मीच.
पण तू अजून तुझं नाव नाही सांगितलंस.
मी nathuram godse.
मग मला भेटायला का आलास?
खूप दिवसापासून या एकाच विचारात जगतोय. काय चूक आणि काय बरोबर कळत नाही बापू, काय करावं. खूप दिवसापासून ताणतणावात होतो म्हणून आलो तुमच्याकडे.
तू तुझं काम केलंस तरी मला काही हरकत नाही,
हे काय बोलताय बापू तुम्ही? तुम्ही मला आडवत का नाहीये?
कारण माझ्या जीवनातील अंतिम उद्दिष्ट हे आत्मसाक्षात्कार, मोक्ष, मुक्ती आणि स्वतंत्र भारत हे आहे आणि ते पूर्ण झाले असं मला वाटतं.
तुम्ही इतकी निर्भय कसे जगू शकता बापू?
हा सगळा अहिंसेचा प्रताप आहे नथुराम. जा, शांत झोप. सत्यशोधकाला रजोकणापेक्षाही तुच्छ बनावे लागते, त्यातच त्याची सिद्धता असते.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
नथुराम, ए नथुराम,
बापू तुम्ही?
उठ नथुराम, उठ. मरणालाही न घाबरणारा तू इतका कसला विचार करत होतास?
16 दिवसाच्या अंबाला तुरुंगामध्ये एक गोष्ट मला प्रकर्षाने समजली बापू.
ती कोणती नथुराम?
कुणाला मारल्याने व कुणाच्या मरण्याने प्रश्न सुटत नाही, उलट ते प्रश्न आणखी जटिल होतात.
किती खरं बोललास नथुराम.
पण यासाठी या मातीखुरीची बिरुदावली मिरवावी लागते बरं का बापू.
मीही महात्मा, राष्ट्रपिता तर काहींसाठी संतच होऊन बसलो आहे.
का तुम्हाला ते आवडलं नाही का?
असे कोठे म्हटले मी नथुराम? ही सगळी पोकळ कोष्टके आहे, यातून साध्य असं काहीच नाही.
कोणत्या मातीचे बनला आहात बापू तुम्ही? या थोरपादे तुम्हाला पोकळ कोष्टक वाटतात फक्त.
कोष्टक नाही तर काय?
पण ते जाऊ दे, तू मला मारून माझ्यावर एक प्रकारे उपकारच केले आहे.
ते कसे बापू?
माझ्या सत्यनिष्ठेवर आणि देशनिष्ठेवर माझ्या जिवंतपणी कायम शंका उपस्थित केल्या गेल्या आहेत. त्या माझ्यासाठी दुःखाच्या डागण्याच आहेत. पण तू मला मारून माझी देशनिष्ठा आणि सत्यनिष्ठा खरी ठरवली आहे. पण बघ ना, या सगळ्यांवर शिक्कामोर्तब होण्यासाठी मला मात्र मरावे लागले.
बापू, आता मन खूप विरक्त झालं आहे. मान, अपमान, सुख व दुःख या सगळ्यांच्या पलीकडे गेला आहे. पण शेवटचा श्वास मिटण्या अगोदर तुम्ही भेटलात, आनंद झाला. नाहीतर मनाला कायम एक रुखरुख लागून राहिली असती.
ती कोणती नथुराम?
कधी कधी असं वाटतं तुम्हाला मारून मी चूक केली आहे. तुम्हाला नाही का वाटत असं?
नाही, हा भारत आहे नथुराम. येथे एक भीष्म असेल तर एक अर्जुन ठरलेलाच आहे. जे महाभारतातल्या अर्जुनाचं दुःख तेच तुझं आणि जे त्या भीष्माचं तेच माझं. या डोळ्यांनी सर्व काही बघितलं. देश स्वतंत्र होताना पाहिला, देशाची फाळणी बघितली, महाभारतासारखा रक्तपातही बघितला, अगदी तटस्थपणे.
बापू, हे काय बोलताय तुम्ही?
खरं तेच बोलतोय नथुराम. भीष्मानेही हस्तिनापूरचे विभाजन बघितले. माझी अवस्था त्या भीष्मासारखीच आहे, तर तुझी त्या अर्जुनासारखी.
खरं आहे बापू.
त्या महाभारतात भीष्माचे मन पांडवांकडे होते, पण शरीर मात्र कौरवांसाठी झिजत होतं. माझंही तेच झालंय भारत पाकिस्तान फाळणीबाबत. पण तू अर्जुनासारखा धावून आलास आणि या भीष्माची सुटका केली.
अहो, मी तुम्हाला मारलंय.
नाही नथुराम, तू अर्जुनासारखी या भीष्माची सुटका केली.
नाही बापू, मी तुमचा अपराधी आहे, मी चुकलो.
असे अजिबात समजू नकोस नथुराम. मृत्यूसमयी ज्याच्या हातात भगवद्गीता आणि देशाचा ध्वज असेल तो माणूस चुकीचा वागला असे म्हटले तर त्याच्या देशनिष्ठेवर शंका घेतल्यासारखे नाही होणार का?
ती माझी शेवटची इच्छा आहे बापू. फाशी देताना माझ्या हातात भगवद्गीता व देशाचा ध्वज असावा.
किती ही राष्ट्रनिष्ठा!
बापू, कसं होईल आपलं नातं? एकीकडे तुमच्या मारण्याचे कारण मी बनलो आहे व दुसरीकडे तुम्हाला मारल्यामुळे माझं मरण ओढवतंय. आपण एकमेकांशी किती निगडीत आहोत. कदाचित यालाच नियती म्हणतात का बापू?
ही नियती नाही, हे सत्य आहे नथुराम. नियती तर कायदासीन आहे सत्याची, अगदी सृष्टीच्या आरंभापासून. सत्य हे बलवान आहे, म्हणूनच मी आयुष्यभर पूर्वत्वाकडे जाण्याचा सत्याग्रही म्हणून प्रयत्न केला.
बापू, माझी अजून एक इच्छा आहे, पुरी कराल?
बोल, निसांस बोल नथुराम.
भविष्यात या माती पिरूची आणि या महात्म्यांची दरी संपो न संपो, आज मात्र ही दरी मिटली पाहिजे.